नगराध्यक्ष पदाच्या अधिकृत उमेदवार आम आदमी पार्टी या पक्षाच्या माध्यमातून यंदाच्या वर्षी निवडणूक लढवत आहेत, त्याच म्हणजे आस्था मांजरेकर आज आपल्यासोबत असणार आहे. अर्थात थेट चर्चा साधणार आहोत, संवाद साधणार आहोत. बदलापूरमधील अनेक समस्या आहेत. जर बदलापूरकरांनी नगराध्यक्षपदाची संधी आस्था मांजरेकर यांना दिली तर बदलापूर शहराचा कशा पद्धतीने कायापालट करण्यामध्ये त्यांचं योगदान असणार आहे, या सर्व प्रश्नांची उत्तरं आज तुम्हाला या लाईव्हच्या माध्यमातून मिळणार आहे. तर काही तुमचेही प्रश्न असतील तर कमेंट सेक्शनच्या माध्यमातून नक्कीच देत चला. आस्था मांजरेकर एक असा चेहरा जो नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारांमध्ये सर्वात लहान चेहरा म्हणजेच लहान वय असलेल्या उमेदवार म्हणून ओळखले जात आहेत. त्यांचं शिक्षण देखील चांगलं आहे आणि त्याचबरोबर बदलापूरमधील म्हात्रे कॉलेजमध्ये प्राध्यापिका म्हणून गेल्या कित्येक वर्षांपासून त्या कार्यरत आहेत. तर त्यांच्या थ्रू आपण त्यांची माहिती जाणून घेणार आहोत आणि आजची ही मुलाखत तुम्ही देखील नक्कीच बघा. मॅडम, पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे आपले बदलापूर वृत्तवाहिनीमध्ये.
नमस्कार स्वप्नाली.
तुमचं कौटुंबिक, त्याचबरोबर थोडक्यात राजकीय आणि तुमचं शैक्षणिक माहिती आमच्या दर्शकांना जाणून घ्यायला आवडेल.
सर्वात प्रथम तर माझं कौटुंबिक बॅकग्राऊंड मी सांगेन. माझ्या आजी स्वर्गवासी सुहासिनीताई मांजरेकर यांना राष्ट्रपती पुरस्कार प्राप्त झालेला आहे समाजसेवेसाठी. त्यांची स्कूल आहे प्रगती अंध विद्यालय बदलापूर गावामध्ये. तसंच मला म्हणजे समाजकारण आणि राजकारणाचा धडा हा कुटुंबातनंच मिळालेला आहे, कारण माझ्या आजी समाजसेविका होत्या, थोर समाजसेविका होत्या आणि माझे डॅडी स्वर्गवासी विजय मांजरेकर हे प्रदेश लेवलला पॉलिटिक्समध्ये होते, काँग्रेसमध्ये होते आणि त्यांच्याबरोबरच म्हणजे मला त्यांच्याबरोबर राहूनच ही प्रेरणा मिळालेली आहे की मला समाजकारण आणि राजकारण यातच मला करिअर करायचं आहे.
नक्कीच.
हां, तर ते बघत आलेले आहे. परत माझं एज्युकेशनल बॅकग्राऊंडबद्दल तुम्ही प्रश्न विचारलात तर मी BMM केलेलं आहे, बॅचलर्स ऑफ मास मीडिया केलेलं आहे. त्यात मी जर्नलिझम आणि PR, that is public रिलेशनमध्ये स्पेशलायझेशन केलेलं आहे. परत मास कम्युनिकेशन, कसं मला समाजकारणाची आवड असल्यामुळे, समाजात मिसळायला आवडत असल्यामुळे मी मास कम्युनिकेशनमध्ये माझं पोस्ट ग्रॅज्युएशन केलेलं आहे आणि MBA in marketing केलेलं आहे, कारण आपण कुठल्याही क्षेत्रात गेलो तर मार्केटिंग हे सगळ्यात म्हणजे मस्ट फील्ड आहे, म्हणून मी MBA in marketing केलेलं आहे. आणि तसेच मी स्पेशलायझेशन डिप्लोमा इन ॲस्ट्रॉलॉजी केलेलं आहे. कलाक्षेत्रातही मी काम केलेलं आहे. तर हां,
छान. बदलापूरमध्ये किती वर्षांपासून वास्तव्यास आहात?
मी माझ्या लहानपणापासूनच आहे, म्हणजे like me born and brought up in.
आपण आस्था मॅडमला देखील विचारणार आहोत. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे आपल्याकडे पहिले 6 नगर अध्यक्षासाठी जे आहेत फॉर्म आपल्याकडे आलेले होते, म्हणजे कुळगाव बदलापूर नगर परिषदेमध्ये, परंतु त्याच्यातला एक फॉर्म जो आहे तो बाद झालेला आहे. वंचित बहुजन आघाडी यांच्या माध्यमातून रश्मी मॅडम जे आहेत ते लढवत होत्या, तर त्यांचा फॉर्म हा काही कारणास्तव बाद झाला असेल. आता तुमच्याकडे आहेत फक्त 5 नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार आणि त्याचपैकी एक आहे ते म्हणजे आस्था मांजरेकर. चला तर आपण प्रश्नांना आता सुरुवात करणार आहोत. मॅडम, राजकीय प्रवास जो आहे तो कधीपासून सुरू झालेला आहे, किती वर्षांपासून राजकारणात आहात?
मी NSUI हे जे युनिट आहे त्याच्यात मी माझ्या डॅडी जेव्हा ॲक्टिव्हली पॉलिटिक्समध्ये इन्व्हॉल्ड होते, मी त्यांच्याबरोबर काम केलेलं आहे, कारण लहान विद्यार्थी दशेत त्याच्यात जात आहेत NSUIमधनं. त्यानंतर मी काँग्रेसमध्ये ॲक्टिव्हली 7 वर्षापासून हे करते, म्हणजे ॲक्टिव्हली पॉलिटिक्समध्ये आलेले आहे. आदरणीय घोलप सर जेव्हा आपले अध्यक्ष होते त्यांच्या कार्यकिर्दीत मी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. तेव्हा पहिले सरचिटणीस पद देण्यात आलं मला, महिला सरचिटणीस. आणि त्यानंतर अवघ्या 6 महिन्यातच माझ्यातलं चांगलं टॅलेंट बघून मला शहर अध्यक्ष करण्यात आलं.
सुरुवात तुम्हीच केली आहे, त्यामुळे प्रश्न तुमच्यापासूनच घेऊया की काँग्रेसचं नाव तुम्ही घेतलेलं आहे. आता सध्या आम आदमी पार्टी यांच्या माध्यमातून तुम्ही नगराध्यक्ष पदाची उमेदवारी लढवत आहात. आमचा पहिला प्रश्न नगराध्यक्षांना हाच असतो, तुम्ही तुमच्या पक्षाशी एकनिष्ठ आहात का?
मी माझ्या पक्षाशी आजपर्यंत एकनिष्ठच होते, पण काही सर्कमस्टन्सेस असे घडले आणि माझं काँग्रेसवरती म्हणजे प्रेम आहे, कारण मी तिथून माझ्या राजकीय म्हणजे कारकिर्दीला सुरुवात केलेली आहे. पण म्हणजे काही काही सर्कमस्टन्सेस असे घडत गेले की नगराध्यक्ष पदासाठी OBC reserve लागलं, OBC महिला पद रिझर्व्ह लागलं. पण महाविकास आघाडीचा म्हणजे आता माहिती गटतट राजकारणात असतं प्रत्येक शहर लेवलला, प्रत्येक पक्षात. तर मला जाणून बुजून काही लोकांनी त्या मीटिंगला बोलवलं नाही. तर माहिती नाही त्याच्या मागचं कारण काय होतं, की त्यांना मला ते तिथपर्यंत मला कॅन्डिडेट म्हणून प्रमोट नव्हतं करायचं का काय ते माहिती नाही. तर मी शांत बसले आणि मी कधीही म्हणजे मला पॉलिटिक्समध्ये येण्याचा माझा हा हेतूच नाहीये की तिकडनं मला काही अर्न करायचंय, कारण मी आजीकडनं आणि माझ्या डॅडींकडनं समाजासाठी काहीतरी करायचं हे शिकत आलेली आहे. तर मला समाजसेवाच करायची होती. मग अचानक जेव्हा OBC reservation लागलं आणि जेव्हा हे असं झालं तर मी म्हटलं ठीक आहे, आपल्याला असं पण काही करायचं नाही, म्हणजे आपल्याला समाजसेवाच करायची, कशाला इलेक्शन लढवायचं, काय गरज आहे आपल्याला, म्हणून मी मागेच होते. पण काय झालं, अचानक तिसऱ्या आघाडी जी फॉर्म झाली त्यांनी मला स्वतःहून अप्रोच केलं त्यातल्या काही मेंबर्सनी, आणि त्यांनी म्हटलं मला की मॅडम, लोकांची अशी इच्छा आहे की तुमचं व्यक्तिमत्व छान आहे, तुम्ही एज्युकेटेड आहात, हायली क्वालिफाईड आहात आणि तुमची समाजसेवा एकदम म्हणजे एकदम प्युअर आहे, म्हणजे तुम्ही कधी पण म्हणजे जरी तुम्ही काँग्रेसच्या असलात तरी तुम्ही समाजसेविका म्हणून जास्ती प्रसिद्ध आहात.
बरोबर. बरोबर.
तर त्यांनी मला अप्रोच केला आणि म्हटलं मॅडम, आयुष्यात अशी संधी परत येत नाही, OBC reservation महिला हे परत लागेल नाही लागेल, म्हणून त्यांनी मला अप्रोच करून तिसऱ्या आघाडीत घेतलं. पण तिसऱ्या आघाडीत पण नंतर काहीतरी असे मतभेद झाले. जसं मी मागे इंटरव्ह्यूमध्ये तुम्हाला सांगितलं प्रेस कॉन्फरन्समध्ये की त्यांनी फोर्स केलं आम्हाला काही, म्हणजे सगळ्या मोस्ट ऑफ the लोकांना त्यांनी फोर्स केलं की तुम्ही शिवबंधन बांधा, त्या उबाटामध्ये जा. पण ते मी जसं काल सांगितलं प्रेस कॉन्फरन्समध्ये, माझी ती आयडिओलॉजी नाहीये, मला तसं राजकारण आवडत नाही, मला म्हणजे शांततेने पद्धतीने.
तुम्हाला नगराध्यक्षच व्हायचं आहे का? कारण तुम्हाला त्या ठिकाणी देखील तिसरी आघाडी सुद्धा ज्या वेळेला नगराध्यक्ष पदाची उमेदवारी मिळेल तेव्हा तुम्ही तिकडे गेलात. मग जेव्हा आम आदमी पार्टीने तुम्हाला आता इकडे ऑफर केली, तुम्ही इकडे आलात. काँग्रेसने पण तुम्हाला डिक्लेअर पण केलं होतं काँग्रेसने की आस्थाच मांजरेकर ह्याच असणार असं. तर फक्त नगराध्यक्षासाठीच विजन आहे का तुमचं?
नाही, नगराध्यक्ष हे असं पद आहे की ज्याच्यातनं आपल्याला नगराचा विकास करता येतो. एखाद्या वॉर्ड पुरता ते सीमित नाहीये. आपल्याला आपली पूर्ण म्हणजे जी काय असते, जे काय आपलं टॅलेंट असतं, जे काय आपला विचारधारा असते आणि जे काही आपल्याला म्हणजे क्रिएट करायचं असतं, मी क्रिएटिव्हिटीमध्ये खूप, म्हणजे जसं सांगितलं, मी कलाक्षेत्रात आहे, मी खूप क्रिएटिव्ह पर्सन आहे. I am very emotional and creative person आणि मला काहीतरी निर्माण करायला आवडतं, नवनिर्माण करायला आवडतं. आता जसं आहे तर तुम्ही बघाल की जर जनतेने मला संधी दिली नगराध्यक्ष होण्याची, तर तुम्ही बघाल की जसं मागच्या नगराध्यक्षांनी काम केलं तसं माझं नसेल, म्हणजे माझं काम नसेल, काहीतरी वेगळे पण बघायला मिळेल. कारण मी नेहमी आयुष्यात एक प्लॅनिंग, प्लॉटिंग आणि आशावादी दृष्टिकोन घेऊन पुढे जाते आणि काहीतरी नवनिर्माण.
काय विचार केलाय? समजा बदलापूरकरांनी नगराध्यक्ष पदासाठी संधी दिली तर काय करण्याचा विचार आहे?
माझा विचार हाच आहे, जसं मी सांगितलं की मला सर्वात प्रथम तर इकडचं करप्शन मोडून काढायचं आहे, जे सगळ्यात जास्ती आहे बदलापूरमध्ये. सगळ्यात मोस्ट ऑफ the पार्टीजमध्ये करप्शन आणि करप्शनचे आरोप लागलेले आहेत आणि करप्शन मोडून काढायचं. दुसरी गोष्ट म्हणजे मला 200 बेडेडचं हॉस्पिटल सर्वात पहिले बनवायचं आहे, कारण मी बघते, मी जनसामान्यांमध्ये राहते, म्हणजे जरी आज मी अपर मिडल क्लास फॅमिलीमधले असले तरी पण मी रिक्षाने प्रवास करणं आवडतं, कारण मला जनसामान्य लोकांमध्ये राहायला आवडतं. तर मी जनसामान्य लोकांचे जेव्हा प्रश्न बघते तर त्यांच्या ज्या या डिफिकल्टीज आहेत, ज्या त्या फॅसिलिटीजचा अभाव आहे, त्या फॅसिलिटीज मला त्यांना प्रोव्हाइड करायच्या आहेत. जसं हॉस्पिटल आहे, परत एज्युकेशनल फॅसिलिटीमध्ये CBSE किंवा ICSE board type मला एक चांगलं हे बनवायचं आहे, परत स्कूल बनवायची आहे, परत जे स्मशानभूमी आहे किंवा अंत्यविधीसाठी लागणारा जो काही उगाचच म्हणजे लुटायचं म्हणून लोकांना लुटलं जात आहे, तर तसं न करता त्याच्यातमध्ये पण मला फ्री काही कन्सेशन द्यायचं आहे लोकांना. आणि ओव्हरऑल वेगळ्या पद्धतीने माझं बदलापूर कसं स्वच्छ, सुंदर आणि सेफ सिटी राहील ह्याच्याकरता काम करायचं आहे. आणि मी त्याच्यासाठी यूथची मला गरज भासणार आहे, कारण मी नेहमी हे शिकत आले की मी कधी कोणाला आयुष्यात अंडर एस्टिमेट करत नाही. मी
नक्कीच. आता सध्या किती जणांची टीम आहे आपल्या मागे, काय वाटतं?
आम आदमी पार्टीचे बरेच म्हणजे पूर्ण टीम त्यांनी मला लागलेलं, म्हणजे माझ्या मागे लावलेली आहे, कारण कसं माझं व्यक्तिमत्व बघून, माझं सोशल वर्क बघून.
आपले प्रचार वगैरे सुरू झालेले आहे का? आता प्रचाराला सुरुवात झालेली आहे का? आम्ही बघतोय भाजपा, शिवसेना जे आहेत प्रत्येक घराघरामध्ये जाऊन त्यांच्या महिला जे आहेत प्रचार करतात, तसं आपल्या साईडने कोणी आहे का प्रचार करायला?
सर्वात प्रथम तर मी ट्रेडिशनल वे ऑफ जे तुम्ही म्हणता कॅनव्हासिंग, त्याच्यात मी विश्वास ठेवत नाही, कारण आज सगळ्यांना माहिती आहे की पेड मेंबर्सना घेऊन मागे फिरतात, 500 रुपये, 300 रुपये द्या. स्वतः आम्हाला सांगतात बायका, अरे त्यांनी आम्हाला 300 रुपयासाठी बोलवलं, 500 रुपयासाठी बोलवलं. तर मी असं कॅनव्हासिंगमध्ये मी विश्वास करत नाही. मी आजच्या जमान्यातली स्त्री आहे आणि मला माहिती आहे की लोकांपर्यंत कसं कुठपर्यंत आणि कसं पोहोचायचं आहे. आणि मी यूथला अपील करते, कारण यूथ आहे, यूथच चेंज करू शकतं, म्हणून मी यूथला जास्ती अपील करेन आणि जे ज्येष्ठ आहेत त्यांचाही सल्ला घेईन.
पण तुम्ही त्यांच्यापर्यंत पोहोचणार कसं? कारण तुमचा चेहरा नवीन चेहरा आहे. कारण पहिले जे तुमच्या अपोजिटमध्ये जे आहेत, विरुद्ध जे आहेत, त्यांचे पती असू द्या तर किंवा त्यांचे जे काही बॅकग्राऊंड आहेत, तर त्यांनी खूप कामं केलेली आहेत बदलापूर शहरामध्ये, त्याच्यामुळे त्यांची ओळख आहे. त्यांची स्वतःची जरी ओळख नसली तरी सुद्धा त्यांचे जे घरातले लोक आहेत त्यांच्यामुळे त्यांची ओळख आहे. परंतु तुम्ही तुमची ओळख जी आहे ती कशी निर्माण करणार? लोकांचे समजा एखाद्या घरामध्ये व्यक्ती आहे, त्यांना कसं समजणार की आस्था मांजरेकर नगराध्यक्षासाठी उभी आहे?
नाही, सर्वात प्रथम तर मी तुम्हाला जसं सांगितलं की मी म्हणजे जरी ते प्रस्थापित असले, कसं आहे त्यात ते ॲडव्हर्टायझिंग करतात, कॅनव्हसिंग करतात, रील्स बनवतात आणि ते प्रस्थापित असल्यामुळे त्यांच्या सत्ताधारी पक्षामधले असल्यामुळे त्यांच्याकडे ऑलरेडी इतके वर्ष नगराध्यक्षपद, ऑलरेडी इतके वर्ष नगरसेवक लोक ते लोक राहिलेले आहेत, त्यांच्याकडे पॉवर आहे, मनी पॉवर आहे, त्यामुळे ते ते यूज करतात. पण मी माझा प्रचार मी वेगळ्या तरीकेने करेन, मी सोशल मीडिया थ्रू लोकांपर्यंत पोहोचेन आणि मी बायकांना घेऊन सुद्धा करेन, पण जे माझे खरंच फॉलोवर्स असतील. आणि जसं जनतेने मला कौल दिलेला आहे की मॅडमना पुढे करा, मॅडम म्हणजे मला कधी इलेक्शन लढवायचं नव्हतं, मॅडमना आणा, या धारेत आणा, म्हणजे काय म्हणतात इलेक्शनच्या ह्याच्यात, तर मी जो माझा सपोर्ट सिस्टीम आहे त्याला मी घेऊन पुढे प्रचार करेन.
नक्कीच थोडंसं चॅलेंजिंग असणार आहे असं वाटत नाही का? कारण पुढे जे आहे तुमचे बलाढ्य पक्षांचे उमेदवार तुमच्या पुढे आहेत, वीणाताई म्हात्रे आहेत, ऋषिताताई घोरपडे आहेत, त्याचबरोबर संगीताताई शेनवणकर आहेत, तर तुम्हाला हे आव्हानात्मक वाटत आहे की नाही?
आव्हानात्मक नक्कीच नाही, कारण मी केलेल्या समाजकार्यावर माझा ठाम विश्वास आहे आणि आव्हान असं नाही, पण मी नेहमी म्हटलं की मी कोणाला अंडर एस्टिमेट पण कधी करत नाही, कारण मी नेहमी हे शिकलेली आहे की स्वानासारखं आयुष्यात जगावं, जे चांगलं आहे प्रत्येक व्यक्तीमध्ये ते चांगलं घ्यावं, जे चांगली गोष्ट आहे त्याला नेहमी ॲप्रिशिएट करावं. तर मी कोणाच्यातल्याही चांगल्या गोष्टी असेल त्या मी नक्कीच ॲप्रिशिएट करेन, पण मी आव्हानांना आयुष्यात घाबरत नाही, कारण लाईक बरेचसे सर्कमस्टन्सेस असे घडलेले आहेत आणि मी माझं पॉलिटिकल करिअर स्वतः निर्माण केलेलं आहे आणि बरीचशी आव्हानं आलेली आहेत, पण मी आव्हानांना घाबरत नाही आणि मला असं नाही वाटत की, कारण कसं मी आशावादी आहे खूप, I am always a positive thinker आणि मी आयुष्यात हे मानते की आयुष्यात जे पण होतं, काय पण होतं, ते आपल्या चांगल्यासाठी होत असतं. तर माझा ह्याच्यावर ठाम विश्वास आहे, जे पण माझ्या आयुष्यात घडेल ते चांगल्यासाठीच होईल. मी ह्याच्यात जिंको किंवा पण मी जिंकण्याच्या उद्देशानेच ह्याच्यात पाऊल ठेवलेलं आहे.
नक्कीच. तुमचे हे विचार तुम्हाला वाटतं का राजकारणामध्ये जर तुम्ही नगराध्यक्ष म्हणून निवडून आला तर हे विचार असेच राहतील? कारण राजकारण म्हटलं की आता जसं की तुम्ही पण सांगितलं की तुम्ही जर्नलिझममध्ये मास मीडिया केलेला आहे, तुम्ही म्हणजे तुम्हाला माहिती असेल की भ्रष्टाचार जो आहे तो कितपर्यंत बदलापूर शहरामध्ये चालू आहे आणि तुम्ही सुद्धा त्याचाच कुठेतरी एक पार्ट आता सध्या व्हायला जात आहात, तर तुम्हाला वाटतं का तुम्ही स्वतःला याच्यापासून वाचवू शकता?
हो, मी स्वतःला वेगळंच ठेवीन, अलूफ ठेवेन या सगळ्यापासून, कारण जो पण निधी येईल, आता मी काही असं माझे पण काही इनर प्लॅन्स असतील ते मी सगळ्यांसमोर मांडणार नाही, पण जे पण असेल ते जनतेला ट्रान्सपरन्सी असेल. माझा जो पण व्यवहार असेल त्याचा मी नगरपालिकेबाहेर एक स्क्रीन किंवा काही लावून असं हे ठेवेन की आज काय निधी आला, त्याचा आपण कुठे वापर केला, काय केला, कसा केला. जी ट्रान्सपरन्सी जनतेला कळत नाही आणि जनतेचाच पैसा वापरून हे लोक मोठे होतात, तर तसं मला करायचं नाहीये, आजही नाही करायचं.
तुम्हाला काय वाटतं, हॉस्पिटल महत्वाचं आहे की रस्त्यावरील खड्डे किंवा चांगले सुसज्ज रस्ते पाहिजे? दोन पैकी एक जर तुम्हाला पहिले करण्याची संधी मिळाली तर तुम्ही काय कराल?
सर्वात प्रथम तर मी हॉस्पिटलसाठीच हे करेन, कारण कसं आहे, आरोग्य आपण नेहमी ऐकत आलो की हेल्थ is wealth. जर आपलं आरोग्य चांगलं नसेल तर आपण काहीच करू शकणार नाही. रस्ते तर आपण करू शकतो, पण सगळ्यात पहिले प्राथमिकता मी आरोग्य आणि शिक्षणावरती जास्ती भर देईन.
पण असं वाटत नाही का की बदलापूर शहरामधील खड्ड्यांचं प्रमाण, रस्ते खराब आहेत, त्याचमुळे लोकांच्या मणक्यात गॅप होत आहेत, लोक रस्त्यात पडतायत, अपघात होत आहेत, त्यामुळे हॉस्पिटलची गरज पडते.
रस्ता
त्यामुळे असं वाटत नाही का की पहिले आपण रस्ते केले पाहिजे?
नाही, रस्ते तर नक्की आपण केलं पाहिजे, पण प्राथमिकता आपण आरोग्य व्यवस्थेला देऊ.
आरोग्य.
म्हणजे माझी इच्छा आहे की मी आरोग्य व्यवस्थेला प्राथमिकता ते पहिले कंप्लीट करून त्याच्यानंतर ह्या पुढच्या ज्या ज्या हे असतील समस्या त्यांना फॉलो.
आम आदमी पार्टीच्या माध्यमातून ज्यावेळेला पत्रकार परिषद घेतली होती, आपल्याच पक्षाने खूप मोठी मोठी आश्वासनं बदलापूरकरांना दिलेली आहेत की जर तुम्ही नगराध्यक्ष पदावर विराजमान झाल्या तर तुम्ही बदलापूरकरांची घरपट्टी माफ करणार आहात. कितीतरी लाखांमध्ये बदलापूर शहरामध्ये जनता राहते, एवढ्या लाखो लोकांची घरपट्टी जर तुम्ही माफ करणार असाल तर ही आश्वासनं खरंच खरी आहेत का की फक्त निवडणुकीपुरती दिली जात आहेत, असे प्रश्न येत आहेत.
नाही, मी जसं तुम्हाला म्हटलं की मी एक अभ्यासू व्यक्तिमत्व आहे सगळ्यात पहिले तर मी अभ्यास करते कुठल्याही गोष्टीचा, आणि आम्ही आम आदमी पार्टीने हे अभ्यास करून ते गणित मांडलेलं आहे की जो 100 कोटीचा फंड येतो आपल्याकडे त्याचा आपण कसा वापर केला पाहिजे. आता तुम्हाला माहिती आहे की आपल्याच टॅक्समधनं आपल्यालाच ते फॅसिलिटी देण्याचा प्रयत्न करतात वगैरे, पण 100 कोटी कोटींचा जो कोटी कोटींनी फंड येतो तो कुठे जातो, तर त्याच फंडचा आपण उपयोग करून हे युटिलाइज करणार आहोत. आणि जसं आदरणीय केजरीवाल सरांनी किंवा राहुल चड्ढा सर वगैरे जे आहेत आमच्या आम आदमी पार्टीचे, त्यांनी जसं इन्फ्लुएन्स केलं, त्यांच्यात खरंच देशभक्ती आहे, तर तसंच मला देशभक्ती ही मनात ठेवून नागरिकांसाठी पुढे जायचं आहे, नागरिकांसाठी काहीतरी करायचं आहे.
पण त्यांनी जी आश्वासनं दिल्लीमध्ये दिली होती ती कितपत त्यांनी पूर्ण केली हे तुम्हाला देखील माहिती आहेच. म्हणजे दिल्लीमध्ये झालं तेच बदलापूरमध्ये होईल का अशी बदलापूरकरांना भीती आहे.
नाही, तसं नाही होणार, माझ्यावर विश्वास ठेवा, तसं होणार नाही, कारण तिथे पण त्यांनी पूर्ण केलेलं. ॲक्च्युली आपण जर बॅकग्राऊंड म्हणजे ओरिजिनल रियालिटी बघितली तर त्यांनी ते कंप्लीट करण्याची कोशिश केलेली, पण त्यांना राजकीय विरोधकांनीच त्यांच्यात अडथळे आणून त्यांची जे मनसुबे होते, म्हणजे त्यांचे जे प्लॅनिंग्स होते त्याला काय म्हणतात टॅकल करण्याचे किंवा ओव्हरलॅप करून त्यांना मागे खेचण्यासाठी हे राजकारण केलं गेलेलं आहे. पण तसं नाहीये, त्यांनी खरंच प्रयत्न केले होते.
मग यानंतर पण जर बदलापूरमध्ये असं राजकारण त्यांच्याच पक्षाच्या माध्यमातून झालं तर याला आपण कशा पद्धतीने विरोध कराल?
मी नक्कीच विरोध करेन, कारण मला कसं आहे, मला सिस्टीमला घेऊन चालायचं आहे.
तुम्ही आत्ताच या पक्षात आलेले आहात, मग तुम्ही पूर्ण अभ्यास केला का आम आदमी पार्टीचा?
हो, नक्कीच. असं नाही आहे की मी जसं म्हटलं की माझं जर्नलिझमचं बॅकग्राऊंड आहे, तर मी खूप जणांचे ऑटोबायोग्राफीज वाचलेल्या आहेत. मला रिडिंगची खूप आवड आहे स्वतःला व्यक्तिशः, तर मी खूप जणांची बायोग्राफी वाचलेली आहे. आदरणीय केजरीवाल सर, राघव चड्डाजी वगैरे असं त्यांचा जरी आपण कुठल्याही राजकीय पक्षात असलो तरी एखादा जर जो देशभक्तीने प्रेरित असतो किंवा ज्याला खरंच समाजकारण करायचं असतं, अशा लोकांच्या रील्स मी बघते, परत त्यांच्याबद्दल ऑटोबायोग्राफीज वाचते. तर असं काय नाही, मी इन्फ्लुएन्स तर सगळ्यांकडनं आहे असं.
सोशल मीडियावरती सध्या ज्या कोणी तुमच्या विरोधीमध्ये पक्षामध्ये उभ्या आहेत, वीणाताई म्हात्रे आहेत, रुचिताताई घोरपडे आहेत, प्रियाताई गवळी आहेत, त्याचबरोबर संगीताताई चेंदवणकर आहेत. तर सर्वात जास्त जर आपण बघितलं तर भाजपा आणि शिवसेना यांचे जे उमेदवार आहेत त्यांचे प्रचंड मीम्स व्हायरल होतात आणि त्यामध्ये ते दाखवत पण आहेत की त्यांनी काय काय कामं केलेली आहेत. तर आपल्या माध्यमातून आम्ही बघितलं एकही व्हिडिओ किंवा एकही काहीच आम्हाला सोशल मीडियावर बघायला मिळत नाही आणि आपण सांगितलं की तुम्ही सोशल मीडिया थ्रूच जे आहे मार्केटिंग करणार आहात, तर तुम्ही काय कामं केलेली आहे जी तुम्ही
हे कसं झालं, मी अगोदर वेगळ्या ह्याच्यातनं काम केलेलं आहे पक्षातनं, पण माझी जी कामं आहेत ते मी लोकांना दाखवण्याचा प्रयत्न करेन. आणि त्यांचं कसं आहे की त्यांच्याकडे सेट आहे, त्यांना माहिती आहे इलेक्शन लागलंय, आपल्याला लोकांना प्रमोट करायचं आहे, त्याच्यामुळे त्यांनी ते ऑलरेडी त्यांचं ते मार्केटिंग स्ट्रॅटर्जी सुरू पहिल्यापासूनच त्यांनी करून ठेवलेले आहेत रेडी. पण तसं नाही, माझा अचानक आयत्या वेळेस आपमध्ये प्रवेश झाला आणि आप पार्टीमधनं मी नगराध्यक्षपदासाठी लढेन, तर अचानक खूप मोठी जबाबदारी आल्यामुळे आणि धावपळ सुरू असल्यामुळे नक्कीच तुम्ही बघाल थोड्या दिवसातच माझे पण व्हिडिओज, रील्स वगैरे आणि माझ्या कार्याचा प्रचार.
छान. 15 दिवस राहिले आहेत आता फक्त, 15 दिवसात होईल.
हो, नक्कीच होईल. मी जसं म्हटलं की I always keep positive attitude, I believe in hard work आणि मी नक्कीच करेन आणि करून दाखवेन 15 दिवसात माझा प्रचार.
छान, मस्त. बदलापूरकरांना काय सांगाल, यंदाच्या वर्षी तुम्हाला संधी जी आहे ती द्यायला पाहिजे, काय बोलाल बदलापूरकरांना?
मी बदलापूरकरांना आव्हान करेन की मला माहिती नाही काय, म्हणजे प्रत्येकाची विचारधारा म्हणजे एक थिंकिंग प्रोसेस वेगळी असते, पण एक महिला म्हणून आणि एक सुशिक्षित महिला म्हणून सगळ्यात उच्च शिक्षित उमेदवार आहे मी आज.
बरोबर.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे उच्च शिक्षितच नाही तर मला खरंच मनापासून समाजकार्य करायचं आहे, मनापासून या बदलापूरचा विकास करायचा आहे, कारण मला या बदलापूरविषयी मनापासून प्रेम आहे, कारण माझं बालपण इकडे गेलेलं आहे, मी इथेच लहानाची मोठी झाली आहे आणि मला माझं बदलापूर खूप आवडतं आणि म्हणून मला बदलापूर म्हणजे नगराध्यक्ष पदाची जी संधी आली मी म्हणून त्याच्यासाठी ग्रॅब केलेली की मला माझ्या बदलापूरकरांसाठी चेंज, खरं मनापासून चेंज करायचं आहे. तर तुम्ही माझ्यावर एकदा मला एक संधी देऊन बघा, एकदा माझ्यावर विश्वास ठेवा एक नवीन चेहरा म्हणून. आणि एक कुठेही माझ्यावरती कुठलाही करप्शनचा म्हणजे पॉलिटिक्समध्ये असून कुठलाही करप्शनचा चार्ज नाहीये, कुठलाच काही गैरव्यवहार केलेला नाहीये, मी कधीही कोणावरती आवाज चढवूनही कधी बोलले नाही पॉलिटिक्समध्ये आज 7 वर्षात असून. तर हा माझा प्लस पॉईंट आणि तुम्ही माझ्यावरती म्हणजे प्लीज विश्वास ठेवा आणि मला एक संधी द्या. तुम्ही मला जर एक संधी दिली तर मी नक्कीच तुमच्या सगळी सगळी स्वप्न पूर्ण करून दाखवेन जे बदलापूरकर अपेक्षित करतात एका चांगल्या नगराध्यक्षाकडनं.
बदलापूरचं राजकारण जे आहे ते पैशाचं राजकारण आणि चिखलफेक राजकारण असं मानले जातं आणि तुम्ही शांत स्वभावाच्या वाटत आहात, तुमचं बोलणं जे आहे एकदम एज्युकेशनल आहे. कशा पद्धतीने याच्यामध्ये स्वतःची ओळख निर्माण कराल? वाटतं तुम्हाला तुम्ही टिकू शकतात? कारण सगळं चिखलफेकचं वातावरण आहे, पैसा बोलताय, मग तुम्ही कसं करणार?
बघा, तुम्हाला माहिती आहे की डायमंड नेहमी कोरमध्ये सापडतो, माइन्समध्ये सापडतो. तर तसंच आहे की डायमंड आहे, एक हिरा असतो, तो नेहमी खनिज म्हणजे खनिज लाईक मिनरल्समधनंच सापडतो. तर जे डायमंड आहे ते डायमंड असतं, त्याला अमेरिकन डायमंड कम्पीट करू शकत नाही. आणि ओरिजिनल जे विचार असतात, ओरिजिनल जी मनाची भावना असते ती आपल्या चेहऱ्यावरनंच झळकते. लोक तेवढे सुज्ञ आहेत, लोक ओळखतात की कोण पैशासाठी राजकारणात आहे आणि कोण समाजकारणासाठी आहे आणि कोण कसं आहे हे लोक ओळखतात.
किती गाड्या आहेत तुमच्याकडे? फोर व्हीलर किती आहेत?
डॅडी असताना होत्या, आहेत म्हणजे आजही आज एक फोर व्हीलर माझ्या घरी आहे.
एकच आहे?
एकच फोर व्हीलर.
बंगलो आहे, काय आहे?
बंगलो नाही, घर आहे.
घर आहे. 1 BHK, 2 BHK, 3 BHK?
नाही, आमचं साधं घर आहे बदलापूर गावामध्ये.
साधं घर आहे.
हां, आणि आमची शाळा आहे आजीची माझ्या.
आजीची. तुमच्या काही प्रतिक्रिया असतील तर नक्कीच देत चला. सर्व जे प्रश्न होते बदलापूरकरांच्या जनतेच्या मनामध्ये की नगराध्यक्ष पदासाठी आम्ही ज्यांना मतदान करणार आहोत त्या महिलांचं बॅकग्राऊंड कसं आहे, त्यांची ओळख काय आहे, त्यांनी समाजकार्यासाठी काय केलेलं आहे आणि इथून पुढे त्या काय करतील, ते सगळे माहिती जी आहे आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवलेली आहे. तुम्ही फार सुज्ञ नागरिक आहात, त्यामुळेच 2 तारखेला योग्य त्या व्यक्तीलाच तुम्ही मतदान करा. सर्वात शेवटचा महत्वपूर्ण एक प्रश्न घेणार आहोत. बदलापूरमध्ये किती वर्षांपासून राहतात तुम्ही?
40 इयर्सपासून मी बदलापुरात होते.
40 इयर पासून. तुम्हाला कधी असं वाटलं का की बदलापूरमध्ये अजून उड्डाणपूल व्हायला पाहिजे होते?
हो, नक्कीच. कारण आपल्याला जेव्हा ईस्ट वेस्टला जायचं असतं आपल्याकडे एकच पूल आहे. आणि मी असं ऐकलंय की बॅरेज रोडमध्ये एक नवीन प्रस्तावित बॅरेज रोडपासून एक पूल बनणार आहे, ईस्ट म्हणजे ईस्ट वेस्टला जोडणारा, तर तो झाला तर बरं होईल आणि अजून एक पूल बनला पाहिजे असं माझी इच्छा आहे बेलवली.
घरपट्टी माफ करण्यापेक्षा जर तुम्ही बदलापूरकरांना पर्यायी मार्ग म्हणून 2 पुलांचं आश्वासन दिलं तर तुमच्याकडे मतही जास्त फिरतील असं वाटत नाही का?
नक्कीच फिरतील, पण जे कसं मी जो मॅनिफेस्टो बनवलेला आहे तो विचारपूर्वक बनवलेला आहे. उगाचच काहीतरी आश्वासन द्यायचं त्यातली मी नाहीये. मी प्रयत्न करेन नक्कीच, जर लोकांनी मला संधी दिली मी प्रयत्न करेन ही समस्या सोडवण्याची, पण सर्वात प्रथम माझा जो मॅनिफेस्टो आहे त्याच्यावरती मी वर्कआउट करणार.
सकाळी आपण एक मुलाखत बघितली, प्रियाताई गवळी उबाठा या पक्षातून उमेदवारी जे आहेत त्या लढवत आहेत नगराध्यक्ष पदासाठी. दुसरे उमेदवार जे आहेत आस्था मांजरेकर यांचा चेहरा आपण आज बघितला आणि त्यांची देखील संपूर्ण माहिती आपण घेतलेली आहे. एका ठिकाणी आपण जर बघत असाल तर आम आदमी पार्टी यांच्या माध्यमातून ही आश्वासनं देण्यात आलेली आहे की घरपट्टी जी आहे ती माफ केली जाईल जर मी नगराध्यक्षा म्हणून निवडून आली तर. तर बदलापूरकरांनो, तुम्ही विचार करा आणि सुज्ञ नागरिक आहात, 2 तारखेला कोणाला मतदान करायचं आजची सगळ्या मुलाखती बघा आणि त्यानंतर तुम्ही नक्कीच ठरवा. तुमच्या काही प्रतिक्रिया असतील तर नक्कीच देत चला. बघत रहा आपले बदलापूर. स्वप्नालीसह धन्यवाद.